त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव स्म सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, माझा नातू म्हणजे माझ्या मुलाचा मुलगा एक दिवस माझ्याजवळ आला आणि तो म्हणला, बाबा मी दोन चार रोज झालं फार अभ्यास करायलो, परंतु मला काही परीक्षेत लिहिता नाही आलं, माझा काही पेपर बरोबर गेला नाही. बरोबर आहे, कसं जाईल माय बाबा, चार रोज अभ्यास केल्यानं कुठं परीक्षा पास होत असते का? नाही, त्याला आयुष्यभर म्हणजे वर्षभर अभ्यास करावा लागतो. ज्या मुलानं वर्षभर अभ्यास केला तर त्याला लिहिता येईल, ज्यानं वर्षभर अभ्यास केला नाही त्याला परीक्षेमध्ये लिहिता येणार नाही आणि पर्यायानं तो नापास होईल किंवा कमी मार्क पडतील त्याला. तर आपल्याला तहान लागली आणि तहान लागली आणि आता विहीर पाडायची, चालेल का तसं? नाही. विहीर ही अगोदरच अगोदरच पासून पाडून ठेवावं लागती, तर मग आपल्याला तहान लागली होती विहीर कामी येईल, नाही तर मग आपल्याला लागली तहान आणि आपण चाललो विहीर पाडायला, तसं जमणार नाही. तर तसंच आहे आपल्या जीवनाचं मायबाप. जीवनामध्ये परमेश्वराचं चिंतन जे आहे ते विनामूल्य आहे, त्याला काही पैसा लागत नाही. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की माणसं परमेश्वराचं चिंतन करतच नाहीत. हजारो ऋषी येऊन गेले, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी येऊन गेले आणि बरेच संत येऊन गेले, बरेच परमेश्वराचे अवतार येऊन गेले. संत ज्ञानेश्वर आले, संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की काय जो ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा, म्हणजे मग अंतरीची जपमाळ कर, मौन धर आणि परमेश्वराचं चिंतन कर. पण आपण कधी त्याचं ऐकलं नाही. मग भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलं की तुम्हाला शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा की का, परंतु आपण शयनासनी बी भोजे शयनासनी बी परमेश्वराचं चिंतन करत नाहीत आणि जेवण करताना बी देवाचं नाव घेत नाहीत आणि मग आपलं भलं कसं होईल. अनेक ऋषीनं अनेक वेदानं पुराणानं आपल्याला सांगितलं आणि पण आपण ती काय त्या साधू संताचं ऐकत नाही.
आणि ठाईच बसून करा एक चित्त आवडे अनंत आळवावा असं सांगितलंय संतांना. परंतु आपण करतच नाही तसं परमेश्वराचं चिंतन. परमेश्वराच्या चिंतनाला पैसा लागत नाही. परमेश्वराचं चिंतन हे म्हणजे विनामूल्य आहे, तरीही करत नाहीत आपण. पण मग हाच प्रश्न अर्जुनाने विचारला. त्यामुळं आपल्याला होतंय काय की आपल्याला परमेश्वराचं नाव, परमेश्वराचं आठवण मरताना येत नाही. कारण आपण आयुष्यभर त्याची आठवण केली नाही, कधी स्मरण केलं नाही, परमेश्वराचं चिंतन कधीच आपल्याला येत नाही. एक मुलगा होता, एक वडील होते, त्याचा मुलगा होता. मुलगा फार चांगला होता. वडील म्हणजे असेच होते. आणि मग त्याचा वडिलाचा मृत्यू समय जवळ आला. मुलाला वाटलं की वडिलाच्या नावा तोंडाला देवाचं नाव यावं. तर मग त्याने अनेक साधू संतांना विचारलं की बाबा हे म्हातारं देवाचं नाव काही घेत नाही, तर याला काय करावं उपाय? ते म्हणले एकावर एक दहा पोते ठेवा आणि वरचं पोतं फोडून द्या म्हणे, आणि मग ते खाली गळू लागलं की म्हातारं म्हणीन याला शिवारे शिवारे शिवारे, किंवा निदान त्या महादेवाचं नाव तरी याच्या तोंडाला येईल. परंतु तसं केलं त्या मुलानं आणि ते पोतं फोडून दिलं वरचं. परंतु हे म्हातारं इतकं खाला कलाकार होतं, ते म्हणे याला टाके मारा रे, टाके मारा रे, म्हणजे त्याला मरताना त्या देवाचं नाव आठवलंच नाही, देवतेचं पण आठवलं नाही. मग मायबाबा त्यामुळं आयुष्यभर जर तुम्ही परमेश्वराचं चिंतन केलं तरच परमेश्वराचं तुम्हाला नाम, परमेश्वराची आठवण मरताना येईल. नाहीतर तुम्ही जे आयुष्यभर केलं, तुम्ही जो धंदा केला, बांगड्याचा धंदा केला, त्या बांगड्याच तुम्हाला आठवत्या शेवटी. तुम्ही शेती केली, शेतीच आठवण तुम्हाला. तुम्ही चोऱ्या दरोड्या केल्या, तेच आठवण तुम्हाला, आणि पुन्हा त्याच अनुषंगानं जन्म भेटन तुम्हाला. तर मायबाप त्यामुळं या ते श्रीकृष्ण महाराज म्हणते एम एम ऑफिस परमभाव तेथे ते कलेवरम तम तमेव ती कोणते सता तद्भाव भाविता. मरताना ज्या गोष्टीची आठवण येते एम एम ऑफिस परमभाव ते जिथे ते कलेवर. मग कलेवर सोडताना, हा शरीर सोडताना ज्याची आपल्याला आठवण येते त्याच जन्माला आपल्याला जावं लागत असते. तर कुत्रं पाळलं, कुत्र्याचं जर आठवण आली तर कुत्र्याच्या जन्माला जा, मनुष्याच्या नाही. आणि परमेश्वर तर नाहीच नाही. तर म्हणून मायबाप त्यामुळं स्मरण, परमेश्वराचं चिंतन आयुष्यभर केलं पाहिजे. हाच प्रश्न श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारला, देवा अंत्यकालीच माव ते म्हणला की प्रयाणच कालेच कथम नियोशी नाही तात्पर्य. काय म्हणलं तो? प्रयाण कालेच कथम नियोशी नाही तात्मभी, मला तुझी मरताना कशी आठवण येईल? आणि ते म्हणले अर्जुना यमे मापिम स्मरम भावम तेची ते कलेवरम तम तमेव ती कौन्तेय सदा तद्भाव भाविता तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पित मनोर्बुद्धी मामे वैशेष्य संशयम. मग ते म्हणले अर्जुना, ज्या मरताना ज्याचा भाव आपल्याला उत्पन्न होतो, ज्याची आठवण येते, त्या जन्माला आपल्याला जावं लागतं. यमे मापे स्मरण भाव त्यांचे त्यांचे कलेवरम तम तमेव ती कौन्तेय सदा तद्भाव भाविता. म्हणून ते म्हणले अर्जुना तस्मात सर्वेषु कालेषु, त्याकरता सदा सर्व काळ तू माझं चिंतन कर, युद्ध बी कर. तस्मात सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पित बरोबर मामे वैशेष्य संशय, मला येऊन मिळशील याच्यात संशय नाही. म्हणून मायबापो विनंती आहे तुम्हाला की परमेश्वराचं चिंतन हे विनामूल्य आहे, त्याला काही पैसा लागत नाही, तुम्हाला तुमचं काम बुडवावं लागत नाही, काम न बुडविता, तुमचा वेळ न खर्च होता, तुम्हाला पैसा न लागता तो प परमेश्वराचं चिंतन विनामूल्य आहे. आणि ते परमेश्वराचं चिंतन आपण ज सदोदित स आयुष्यभर केलं पाहिजे. आणि जर केलं तर शेवटी आपल्याला मर मृत्यूसमयी आपल्याला परमेश्वराचं चिंतन, परमेश्वराचं नाम आपल्या तोंडाला येईल, नाही तर शक्यच नाही येणं. आणि जर नाम आपल्या तोंडाला नाही आलं तर आपल्याला सद्गती मिळणार नाही. सद्गती पाहिजे असेल तर आपण सदोदित परमेश्वराचं चिंतन म्हणजे दळिता कांडिता परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. काम करताना आऊत आणायले तुम्ही, आऊत आणताना परमेश्वराचं चिंतन करा. अहो ते एक संत होऊन गेले, आता ते म्हणजे कांदा मुळा भाजी हे अवघी ठाई माझी. मग ते कांद्या मुळाला पण कांदा मुळा लावताना, कांदा मुळा काढताना, हे असं सगळं काही बी कोणतंही काम करत असताना ते परमेश्वराचं चिंतन करत. तर परमेश्वर अनेक संत होऊन गेले आणि त्यांनी सांगितले आपल्याला, आणि मग त्यामुळं आपण हे चिंतन केलं पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे. जर आपण आयुष्यभर चिंतन केलं नाही तर परमेश्वर आपल्याला शेवटी आठवणार नाही आणि आपलं जीवन व्यर्थ जाईल. त्यामुळं आपलं जीवन व्यर्थ नाही जाऊ द्यायचं नसलं तर मायबाप विनंती करतो तुम्हाला की आयुष्यभर चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथं तुमची रजा घेतो. आणि दुसरी गोष्ट एक विनंती करतो तुम्हाला की जर तुम्ही ह्या Deval official चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि हे जे सत्कार्य आहे गीता प्रसार आणि प्रचाराचं सत्कार्य आहे, त्या सत्कार्याला सहकार्य करा अशी विनंती करतो. इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.